नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा आणि जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळतोय. नंदिनीने वसू आत्याचे सत्य सगळ्यांसमोर आणलेले असते. नंदिनी म्हणते की दीपक हात मिळवणी करून मला किडनॅप करणार आहे, दुसऱ्या तिसऱ्या कोणी नसून वसू आत्याच होत्या. तेव्हा घरातील सगळेजण आश्चर्याने वसू आत्याकडे पाहत असतात आणि वसू आत्यावर खूपच रागवतात आणि म्हणतात की तुम्ही असं काय केलं. तेव्हा मालिनी व वसू आत्याला म्हणते की वसुताई तुम्ही असं करू शकता, तेवढं काय बिघडवलं होतं त्यांनी तुमचं की तुम्ही त्यांचं आयुष्यच उद्ध्वस्त केलं. तेव्हा वसू आत्याही काहीच उत्तर देत नाही. काव्याला तर वसू आत्याचा खूप राग आलेला असतो. तर मित्रांनो, ती म्हणते की तुम्ही असं कसं करू शकता, माझ्या ताईला किडनॅप करताना तुम्हाला काहीच कसं वाटलं नाही. आणि आता सगळेजण वसू आत्याला जाब विचारत असतात की तुम्ही असं का केलं. तेव्हा वसू आत्या म्हणते की माझ्या रम्यासाठी केलं, माझ्या रम्याचं पार्थवर प्रेम आहे त्यासाठी केलं. किती विनवणी केली मी तुमची, पण तुम्ही माझं काहीच ऐकलं नाही आणि त्या नंदिनीशी तुम्ही लग्न लावून दिलं, माझ्या पार्थ लग्न लावून दिलं पार्थचं, म्हणून मी हे टोकाचं पाऊल उचलवलं. त्या विक्रम आणि मालिनी म्हणतात पण पार्थचं तिच्यावर प्रेम नव्हतं ना, तुम्ही कसं असं एवढं खालच्या थराला गेलात. मालिनी ही वसू आत्याला म्हणते की तुम्हाला आता माझ्या घरात थारा नाही, चालते व्हा माझ्या घरातून. तेव्हा सगळेजण आश्चर्याने मालिनीकडे पाहतात. तुमच्यामुळे माझ्या मुलांच्या आयुष्याचा शेवट झाला. तेव्हा वसू आत्या तिला म्हणते की तुझं घर विसरलीस का, हे घर माझ्या नावावर आहे, मी या घराची मालकीण आहे, माझ्या जर मनात आलं तर मी तुम्हाला एका मिनिटात घराबाहेर काढेल. तेव्हा मालिनी म्हणते की तुम्ही काय काढता आम्हाला घराबाहेर, आम्ही स्वतः सगळे घर सोडून जातो, आम्हाला तुमच्यासोबत राहायची अजिबात इच्छा नाहीये. तेव्हा मालिनी विक्रम जे आहे ते जीवा नंदिनी सगळेजण घर सोडून निघून जातात. आता येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला असं काहीसं पाहायला मिळणार आहे, त्यामुळे तुम्ही हे पाहायला किती उत्सुक आहात ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.